नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत सुरतची फेमस अशी आलूपुरीची रेसिपी शेअर करणार आहे. मित्रांनो, या पुऱ्या पूर्णतः वेगळ्या असतात, तर त्या कशा पद्धतीने बनवायच्या तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि आलूपुरीची संपूर्ण रेसिपी अगदी बारकाईने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, जनरल आपण जी चाट पापडी खातो त्यापेक्षा थोडी वेगळी असते आणि खाण्या दाताखालीसुद्धा एक अशी नरम आणि सॉफ्ट सॉफ्टनेसपणा या पुरीमध्ये असतो. तर ती चाट कशा पद्धतीने बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी एक वाटी भरून पिवळा वाटाणा घेतलेला होता. तो दोन तासापूर्वी पाण्यामध्ये ॲड केलेला असल्या कारणामुळे हा छान असा फुगून आलेला आहे. तर दोन तास किंवा पंधरा वीस मिनटंसुद्धा तुम्ही पाण्यात ॲड करणं गरजेचं आहे. डायरेक्ट तुम्ही शिट्ट्या घ्यायच्या नाही कुकरला, हे लक्षात घ्या. तर एक वाटी जर वाटाणा घेतला आहे तर एक मोठा असा बटाटा घेतलेला आहे. बटाटासुद्धा चिरून घेतलेला आहे आणि अशा चौकस शेपमध्ये मी हा बटाटा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला येथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी वाटाणा स्वच्छ धुवून ॲड करून घेणार आहे. बटाटा आणि वाटाणा स्वच्छ धुवून आपण इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे रगड्याची प्रोसिजर सुरू करायची आहे. तर आपण आता इथे रगडा तयार करून घेणार आहे. तर कुकरमध्ये बटाटा ॲड केलेला आहे. वाटाणा दोन पाण्याने धुतला गेलेला आहे. आता हा पण आपण कुकरमध्ये ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, गरजेनुसार यामध्ये आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. येथे दीड ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे आणि सात ते आठ शिट्ट्या इथे काढून घ्यायच्या आहे, कारण की आपला वाटाणा हा लवकर शिजत नाही, पिवळा वाटाणा, हे लक्षात घ्यायचं आणि आपल्याला याला रगड्याच्या प्रोसेसमध्ये आणायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे सात शिट्ट्या काढून घेणे फार गरजेचं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि सात शिट्ट्या मी इथे काढून घेणार आहे. तर मित्रांनो, एक हिरवी चटणी करून घ्यायची आहे. यामध्ये मी चार लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा अर्धा तुकडा, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची ॲड करून हिरवी चटणी करून घेतलेली आहे. आता कुकरला आपल्या सात शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आता आपण हे कुकरचं झाकण काढून घेऊया. तर कुकरचं झाकण खोलल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा रगडा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं हळद वगैरे ॲड केलेली नाही आहे, आपण फक्त या शिजवून घेतलेले आहे. आता आपण फायनल ज्यावेळेस करू ते रगड्याच्या प्रोसेसमध्ये त्यावेळेस आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल ॲड केलेलं आहे, एक चमचा जिरं, एक चमचा राई, अशा पद्धतीने आपल्याला इथे फोडणी देऊन घ्यायची आहे. आणि गरम तेलामध्येच मी येथे हळद ॲड करून घेणार आहे. तर मी येथे हळद, मीठ आणि गरम मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट. तर सुरुवातीला आपल्याला येथे तेलामध्ये हळद ॲड करून घ्यायची आहे. तेलामध्ये हळद ॲड केल्यानंतर यामध्ये जे आपण वाटाणा बटाटा शिजवून ठेवलेला होता तो ॲड करूया. तर मित्रांनो, तेलामध्ये हळद ॲड केल्यामुळे तुम्ही बघू शकता की रगड्याला किती सुंदर असा कलर आलेला आहे.
यामध्ये मीठ, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड करून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा जलजिरा पावडर ॲड करायचा आहे, जेणेकरून स्वीटनेसपणा येतो आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक चमचा मी जी हिरवी चटणीची पेस्ट करून ठेवलेली होती ती ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित इथे मिक्स करूया. तर मित्रांनो, रगड्याला आंबट गोड चव येण्यासाठी मी इथे एक खडा गुळाचा घेतलेला आहे, तो छान असा किसून घेतलेला आहे. येथे गूळ हा ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड करू शकतात किंवा स्किपही करू शकतात, पण येथे ना चव इतकी सुंदर येते तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. तर मी टेस्ट केल्यानंतर खूप छान अशी आंबट गोड येथे रगड्याला चव आलेली आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस जे वरतून गोड पाणी टाकतात त्याची एक वेगळी चव सोडते आणि रगड्याला एक आंबट गोड चव असते, तिखट आंबट, तर ती या गुळामुळे प्राप्त होते. त्याच्यामुळे मी इथे अर्धा चिमूटभर गूळ टाकलेला आहे, तुम्ही स्किपही करू शकतात. तर व्यवस्थित इथे रगडा आपला झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर हा रगडा ठेवायचा आहे आणि इतकाच थिक आपल्याला इथे राहू द्यायचा आहे. नंतर हे पाणी जे असतं ना ते सोक होऊन जातं. अशा पद्धतीने मित्रांनो आपला रगडा येथे तयार झालेला आहे. या स्टेजला आपल्याला हा रगडा इथे सोडून द्यायचा आहे आणि जे पाणी आहे ते आपोआप त्याच्यामध्ये सोक होऊन जातं. तर आता आपला रगडा तयार झालेला आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर येथे मी अर्धी वाटी आमसूल घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे आमसूल आंबट गोड असतं तेच मी घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं पाणी ॲड करूया आणि छान असं हे भिजण्यासाठी ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे साईडला करून घ्यायचं आहे. तर येथे मी दोन वाटी भरून मैदा घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा भरून तेल ॲड करून घेणार आहे. तेलाचं मोहर घातल्यानंतर व्यवस्थित इथे मिक्स करून घेणे गरजेचं आहे आणि गरजेनुसार यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. मित्रांनो, आपल्याला ही कणिक कडक मळायची नाही आहे याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला इथे जशी आपण चपात्याला कणिक मळतो अगदी तशीच इथे आपल्याला कणकेचा डो करून घ्यायचा आहे. तर मुठीच्या साहाय्याने छान अशी ही कणिक मी मळून घेतलेली आहे. तर एक लक्षात ठेवायचं, या पापड्याची जी कणिक असते ती कडक नसते आणि खूप जास्त वेळ हिला ठेवायची नसते. जसं आपण चपात्यासाठी कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक असते आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला हिला छान असं हाताने मळू घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल ॲड करून छान एक चमचा तेल ॲड करून पुन्हा एकदा कणिक छान अशी मळून घ्यायची आहे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी, फक्त पाच ते दहा मिनिटांसाठी साईडला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला पुऱ्या लाटण्यासाठी कणिक तयार झालेली आहे. अतिशय सॉफ्ट ही कणिक झालेली आहे. जसं आपण चपाती लाटतो ना अगदी तशीच ही कणिक झालेली आहे. तर येथे आपलं क कणिक घेतलेली आहे आणि थोडंसं पीठ लावायला घेतलेलं आहे. एक कटर घ्यायचं किंवा मग एक ग्लास असेल, ग्लासच्या साहाय्याने तुम्ही या पुऱ्या छान अशा कट करून घ्यायच्या आहे. तर एक मोठा असा गोळा घेतलेला आहे कणकेचा. तर तुम्हाला जेवढ्या शेपमध्ये पाहिजे असेल त्या शेपमध्ये तुम्ही छान अशी ना गोलसर आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर एक छोट मोठा असा उंडा मी करून घेतलेला आहे.
तर यावर थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि छान अशी मोठी आपण येथे चपाती लाटून घेणार आहोत. तर ही चपाती आपल्याला याला थोडीशी पातळ अशी लाटायची आहे, खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, आपल्याला मध्यम अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली चपाती लाटल्या गेलेली आहे. तर येथे आपली चपाती लाटली गेलेली आहे. एक ग्लास घ्यायचा, ग्लासच्या साहाय्याने आपल्याला येथे छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही कटर असेल तर कटर किंवा कुकी कटर असेल तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यानुसार. तर मी इथे ग्लास घेतलेला आहे आणि छान अशा गोल गोल येथे मी पुऱ्या पाडून घेणार आहे. आणि जे एक्स्ट्राचा जो पार्ट असेल ना तो साईडला करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पुऱ्याची साईज बघून घ्या. पुऱ्याची साईज खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशी मध्यम आपल्याला जाडसर पुरी हवी आहे, हे लक्षात घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या आपल्या करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी संपूर्ण पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण फायनल प्रोसेसकडे वळूया. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मित्रांनो हे तेल खूप जास्त कडकडीत गरम नाही आहे, लक्षात घ्या. आणि आपल्याला येथे पुऱ्या कशा पद्धतीने तळायच्या आहेत त्याही सांगते. अगदी सायलेंट प्रोसेसमध्ये आपल्याला या पुऱ्या तळायच्या आहे. या पुऱ्या आपल्याला फुगू द्यायच्या नाही आहे, लक्षात घ्या. तर मी येथे एक एक करून पाच ते सहा पुऱ्या ॲड केलेल्या आहे तेलामध्ये आणि व्यवस्थित दोन्ही डायरेक्शननी आपल्याला मध्यम गॅस करून घ्यायचा आहे आणि त्या गॅ मध्यम गॅसवरच आपल्याला या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्या पुऱ्या सहसा कडकही नसतात आणि जास्त फुगलेल्याही नसतात. तर आपल्याला इथे या पुऱ्या अजिबात फुगवायच्या नाही आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये लक्षात घ्या. तर या पुऱ्या जनरली फुगलेल्या नसतात, त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की आपल्याला फास्ट थोडंसं नॉर्मल इथे गॅस करायचा आणि मध्ये मध्ये थोडंसं हाय प्रोसेसवर आपल्याला ठेवायची आहे. तर मध्यभागी मी सुरुवातीला दोन मिनिटांसाठी गॅस मोठा केला होता आणि दोन ते तीन मिनिटांमध्येच या पुऱ्या तळल्या जातात. अशा पद्धतीने या पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. मी व्हिडिओमध्ये अगदी बारकाईने सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहे, या प्रोसेसमध्ये तुम्ही करा. आणि तुम्हाला एक पुरी दाखवते, तर तुम्हाला सब जवळून दाखवते. अशा पद्धतीने ही पुरी ना अतिशय सॉफ्ट होते. तर आपल्याला कडक अजिबात करायची नाही आहे. या पुऱ्याची हीच खासियत आहे, आपल्याला अशाच पद्धतीने या पुऱ्या हव्या आहे, लक्षात घ्या. आता मी आणखी दुसरी बॅच इथे तळून घेणार आहे याच प्रोसेसमध्ये. तर मित्रांनो या ज्या पुऱ्या असतात त्या अतिशय सॉफ्ट असतात आणि अशा नरम असतात, जसं आपण चपाती पुरी वगैरे असतो ना, अगदी सॉफ्ट या पुऱ्या असतात. म्हणूनच मी तुम्हाला तीन तीन वेळेस सांगते आहे की ह्या पुऱ्या अशा पद्धतीनेच तळायच्या आहे आणि या पुऱ्यांची हीच खासियत आहे, त्यामुळे या पापडी चाटपेक्षा थोड्याशा वेगळ्या आहे. तर संपूर्ण बॅच मी इथे तळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या या पुऱ्या तयार झालेल्या आहे. अतिशय सॉफ्ट या पुऱ्या झालेल्या आहे आणि हीच खासियत या पुऱ्यांची, हे लक्षात घ्या. यामुळेच या सुरती पुऱ्या फार इत सुरतमध्ये फेमस असल्यामुळेच मी तुम्हाला ही रेसिपी इथे दाखवलेली आहे. तर संपूर्ण प्रोसेस मी बारकाईने दाखवलेली आहे. सर्वात महत्त्वाचा घटक असतो पुऱ्या, तर पुऱ्या अशाच पद्धतीने तुम्ही तयार करून घ्यायच्या आहे मध्यम स्लो गॅसवर. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
तर गोड चटणी करून घेऊया. तर आमसूल येथे भिजण्यासाठी ठेवलेले होते आणि तो अर्धा गूळ येथे किसून घेतलेला आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण आमसूल मी येथे ॲड करून घेणार आहे आणि गूळ ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की या चटणीमध्ये चिंच अजिबात जात नाही, हे लक्षात घ्या. आता चिमूटभर यामध्ये मीठ आणि चिमूटभर लाल तिखट ॲड करून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित इथे मिक्सरला हे वाटण फिरून घ्यायचं. यामध्ये तडका वगैरे अजिबात जात नाही. तुमच्या गरजेनुसार तुम्ही येथे चटणी करू शकता, थिक कमी जास्त. तर अशा पद्धतीने मी थिक इथे चटणी केलेली आहे. तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर या पापडी चाटमध्ये आमसूलची चटणी जाते, चिंच गुळाची चटणी जात नाही, त्यामुळेच ही पापडी चाट थोडी वेगळी होऊन जाते, हे लक्षात घ्या. तर आता आपण संपूर्ण पापडी चाटचं साहित्य इथे कंप्लीट केलेलं आहे. रगडा, पुरी तळून घेतलेली आहे, आमसूलची चटणी, हिरवी चटणी, त्यानंतर आलू शेव, थोडेसे मुरमुरे, कांदा आणि टोमॅटो, अशा पद्धतीने संपूर्ण चाटचं सामान मी इथे तयार केलेलं आहे. चला तर प्लेटिंग करून घेऊया. तर इथे मी पाच पुऱ्या प्लेटमध्ये लावून घेणार आहे. जसं आपण मार्केटसारखी चाट अगदी घरीच बनवणार आहोत, तर छान अशी तिथे थाळीसुद्धा सजवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, सुरतची फेमस आलू पुरीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.